माझं नुकसान कसं काय झालं, चला पाहूया. नमस्कार मित्रांनो, आज माझ्या व्लॉगचा 10वा दिवस. तर आज सकाळ सकाळ उठून आम्ही दोघे लागलो पाईप जोडायला, कारण आम्हाला पाणी मारायचं होतं. वॉल चालू करायचा राहिलाच म्हणून आम्ही दोघे जण गेलो वॉल चालू करायला. पाणी आला आणि पाणी मारायला सुरुवात केली. तेवढ्यात उजाडलं कधी समजलंच नाही. मित्रांनो, कसं वाटलं बांधकाम आहे ना दणका. तर मित्रांनो, फायनली आमचं पाणी मारून झालंय. बघा किती मजबूत धुकं पडलंय. नंतरला आमचं सुरू झालं काम आणि लागलो grid आणायला. पिशवीत आहेत फक्त 2 घमेलं, पण खूप वजन आहे. grid आणता आणता झाली दुपार आणि आम्ही सर्व गेलो जेवायला. नंतरला लोड बेरिंग साठी आलं स्टील. हे आणलंय राजुरी स्टील मधून. हे सर्वात बेस्ट स्टील आहे. तुम्ही सुद्धा घर बांधत असाल तर राजुरी स्टीलला नक्की भेट द्या. स्टील उतरवून झाल्यानंतर मी आलो माझ्या बांधकामाकडे आणि लागलो परत कामाला. बघा मित्रांनो, दोन्ही चर खतून झाले आहेत. काम करता करता झाली रात्र आणि मी लागलो वायरी जोडायला, कारण पाणी प्रेशरने येण्यासाठी लावायची होती मोटर. वायरी जोडल्यानंतर मी घेतलं परत पाणी मारायला. आजच्या दिवसाची सर्व कामं संपली आणि हो, भावाचा फोन आल्यामुळे मोबाईल खिशातून काढताना मोबाईलच पडला, बरोबर दगडीवर पडला. हेच माझं झालेलं नुकसान. बस आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.